आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. Dhule जिल्हा तहसील कार्यालयातील पुरवठा विभाग व संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात शासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून काही स्थानिक दलाली करणाऱ्या एजंटने सामान्य नागरिकांना लुटण्याचे काम सुरू केले असल्याचा आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला. आज शिंदे सेनेच्या माध्यमातून शिवसैनिकांनी गळ्यात नकली नोटांच्या माळा घालत प्रशासनाच्या विरोधात जोरदार आंदोलन केले. रेशन कार्डाचे नूतनीकरण करणे असेल किंवा रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी असेल, श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना या योजनांचा लाभ घेण्यासाठी शासकीय कार्यालयात दलालांकडून पैशांची मागणी होत असल्याचा आरोप यावेळी शिवसेनेच्या शिंदे गटाने केला असून प्रशासनाने या दलालांचा बंदोबस्त न केल्यास पुढील काही दिवसात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.